S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
जसे सहकारातले साखर कारखाने तसे खाजगी साखर कारखाने आले. स्पर्धा प्रचंड होते आहे. ऊसाची ओढताण होण्याची शक्यता वाढलेली आहे. ह्या काही जण आपली कॅपॅसिटी वाढवत आहेत, नवीन खाजगी कारखाने सहकाराच्या क्षेत्रामध्ये घुसत आहेत. ह्या सगळ्यामध्ये आपण टिकून राहिलोय आणि आपण टिकतो आहोत, याचं कारण सर्व ऊस उत्पादकांचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवायची. बाहेरचा जो ऊस उत्पादक आहे, जो गटाबाहेर, आपल्याला जो कार्यक्षेत्र त्याला गट म्हणतो, आणि गटाबाहेरचा जो असतो, जो बाहेरून येतो, तो सुद्धा विश्वासानं म्हणतो का संगमनेर तिथं ऊस घातला पाहिजे, असं ते म्हणत असतात. या सगळ्या सगळ्या याच्यामध्ये तुमचा मुद्दा बरोबर आहे. व्हाईस चेअरमन म्हणले काट्याचा, कालचं मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांनी खूप महत्वाचा मुद्दा महत्वाच्या व्यासपीठावर मांडला. महत्वाचं व्यासपीठ होतं, महत्वाचा मुद्दा मांडला. मला वाटतं शेतकऱ्याचं हित जर सावध झाले ते तर म्हणजे जे कोणी असतील काटे मारणारे तर शेतकऱ्याचं हितच होईल. शेतकऱ्याचं हित होतं असं नाही निवड, तो ऊस तोडीवाला असतो ना, त्याचे सुद्धा तेवढा टनाचा फायदा होतो, वाहतूकवाला असतो त्याचा तेवढा फायदा होतो, ऊस उत्पादकाचा फायदा होतो. आणि इकडं तिकडं जे जिरवाजिरवी मग पैशाची चालते त्याचा तो तो जो गोंधळ असतो तो विवाह कमी होतो. त्यामुळे एक पारदर्शक पद्धतीनं गेलं पाहिजे. आणि म्हणून तर मुख्यमंत्री गृहमंत्री सुद्धा आहेत. आता तुम्ही विषय काढला म्हणून मी बोलायला लागलो. मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे सगळे खात्याचे चार्ज त्यांच्याकडे असतं, वजन माप विषय त्यांच्याकडे असतो. खरंच त्यांनी त्याची बाबतीत काळजी घ्यावी. शेतकरी दुवा दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी म्हणतील चांगलं केलं बा तुम्ही, पहा आमचं वजन वाढ. ही सगळी गोष्ट आहेच आहे. या सगळ्या याच्यातून ही वाटचाल आपली चाललेली आहे. आपल्याला या प्रत्येक वर्षीच्या काळजीमध्ये मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं, या वर्षी थोडं तानातानीचं वर्ष दिसतंय.
तानातानीच्या वर्षामध्ये काही झालं तरी आपला ऊस, त्याचं टनेज वाढवणं आणि बाहेरून जो आपल्या काही मित्र ऊस देतात आपल्याला, त्याच्यातून असं एकत्र पद्धतीनं आपल्याला ब्रेक इव्हन ज्याला म्हणतात, का इतकं इतकं टनेज गाळप केलं का उत्पादन खर्च हा कमी होत असतो. नाही तर फिक्स एक्सपेंडिचर ज्याला म्हणतात, का जो खर्च करावा लागतो तो करावाच करावाच लागत असतो. यंत्र फिरायचे ते फिरत असतात, कामगारांचा पगार चालतो, हे सगळं चालतं. त्याचा जो फिक्स एक्सपेंडिचर असतो तो कमीत कमी होण्याकरता आपल्याला नऊ लाखाचं गणित तर करावंच लागतं. आपण पंधरा लाखापेक्षा जास्त गणित केलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे आपण. आपण आपल्याला सिद्ध केलं आहे का पंधरा लाखापेक्षा जास्त गणित केलेलं आहे.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.